CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
उपायचा 15वा वर्धापन दिन साजरा. उपाय ही सामाजिक संस्था मौदा क्षेत्रामध्ये गेल्या 14 वर्षापासून सक्रिय आहे. उपाय संस्थेची स्थापना 19 सप्टेंबर 2010 या दिवशी झाली. उपाय संस्थेमार्फत गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. उपाय या संस्थेद्वारा गरजू विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण, महिला सशक्तीकरण, स्वच्छता अभियान, वार्षिक क्रीडा स्पर्धा, डे बोर्डिंग सेंटर, कौशल्य विकासची कामे केली जातात. मुलांचं कला कौशल्य वाढवण्यासाठी आणि अभ्यासासाठी मौदा येथे सुसज्ज वाचनालय सुरू करण्यात आले आहे. यावर्षी 22 सप्टेंबर या दिवशी उपाय मौदाचा वार्षिक महोत्सव NTPC हॉलमध्ये उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून NTPC मौदाचे CGM Deepak Ranjan Dehury, उपमहाप्रबंधक सुभाषित गुहा, संजय शर्मा, श्री योगेंद्र, श्री रामकृष्ण, मनोज गावंडे, श्री परांजपे, समृद्धी लेडीज क्लबच्या सदस्या श्री केशव स्वामी शिक्षण संस्था मौदाचे संचालक सदाशिव सावनेरकर, उपाय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष वरुण श्रीवास्तव, मौदा झोनचे झोनल डायरेक्टर आनंद कुंभलकर, कपिल सावनेरकर आणि शेकडो स्वयंसेवक उपस्थित होते. यावर्षी उत्सवामध्ये हजारो विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. उपाय मौदा झोनच्या 10 केंद्रांमधून आणि नागपूर झोनच्या 6 केंद्रांमधून 600 विद्यार्थी व स्वयंसेवक कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये अनेक सुंदर नृत्य आणि नाटिका सादर करण्यात आल्या. परीक्षेत चांगले गुण मिळवणाऱ्या मुलांना भेटवस्तू देण्यात आल्या. बडोदा सेंटरला सर्वात उत्कृष्ट केंद्राचा पुरस्कार मिळाला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपाय संस्थेच्या स्वयंसेवकांनी मोलाचे सहकार्य केले. CT India News साठी प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर, मौदा.